अ, नमस्कार, मी चंद्रकुमार बहेकार, सरपंच, ग्रामपंचायत भजेपार. अ, मला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथील लाल किल्ल्यावर होणाऱ्या राष्ट्रीय परेड समारंभाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं आहे आणि या अ, या गौरवाच्या क्षणाला अ, मी सर्वात आधी माझ्या संपूर्ण भजेपार ग्रामवासियांना या गोष्टीचं श्रेय देण्याचा प्रयत्न करेन, अ, कारण माझ्या ग्राम ग्रामपंचायत भजेपारमध्ये मागील दोन वर्षामध्ये ग्रामस्थांनी अ, जे काही लोकसहभाग, श्रमदान आणि गावाच्या विकासासाठी अ, जो प्रयत्न केला, जे ग्रामपंचायतीला सहकार्य केलं, त्याच्यामुळंच मागील दोन वर्षामध्ये भजेपार ग्रामपंचायतीला एकंदरीत एक कोटी दहा लाखाचे पारितोषिक अ, मिळालेले आहे. आणि या सर्व कामांची दखल म्हणूनच केंद्र सरकारने आम्हाला निमंत्रित केलं आहे आणि ही अ, माझ्यासाठीच नव्हे तर संपूर्ण भजेपार ग्रामवासियांसाठी अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट आहे.
अं, कोण कोण जाणार आहेत?
अ, या समारंभाला मी आणि माझी पत्नी अ, दोघांना निमंत्रित करण्यात आलं आहे. त्यामुळे आम्ही दोघेही या समारंभाला उपस्थित राहणार आहोत.
केव्हा जाणार आहेत?
अ, आज आम्ही अ, बारा तारखेला अ, सायंकाळी अ, निघणार आहोत दिल्लीसाठी. चौदा तारीख आणि पंधरा ऑगस्ट रोजी दोन दिवसीय कार्यक्रमाला आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहू आणि अ, त्यानंतर आम्ही परत येऊ.